गृहिणींसाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर एक, मैद्यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ खाऊ नये, त्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. टिप नंबर दोन, सलग पंधरा दिवस रोज डाळिंब खाल्ल्याने पायाचे दुखणे दूर होते, त्याचबरोबर रक्त वाढते. हाडांचे दुखणे, हृदयरोग यांच्यावर डाळिंबाचा रस फार उपयुक्त आहे. टिप नंबर तीन, पुऱ्या लाटत असताना पिठाऐवजी तेल लावून पुरी लाटावी आणि पुऱ्या तळल्यानंतर तळणीचे तेल काळे होत नाही. टिप नंबर चार, भजी बनवताना बेसन पिठात थोडासा ओवा हातावर चोळून टाकावा, त्यामुळे भजी छान टेस्टी होतात. टिप नंबर पाच, पाव भाजण्यासाठी घरामध्ये बटर शिल्लक नसेल तर घरचे लोणी वापरावे, परंतु आधी लोणी स्वच्छ पाण्यात तीन चार वेळा धुवून घ्यावे, त्यामुळे लोण्याचा आंबटपणा असेल तर निघतो निघून जातो. टिप नंबर सहा, लिंबे फ्रीजमध्ये ठेवली तर तरी देखील सुकतात. अशा वेळी एक एका काचेच्या बाटलीत पाणी घालून त्यात ही लिंबे ठेवून मग फ्रीजमध्ये ठेवा. लिंबू महिनाभर चांगले टिकतात. टिप नंबर सात, रात्री साबुदाणा भिजत घालायला विसरला असाल तर सकाळी थोडा वेळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा. टिप नंबर आठ, लसणाची चटणी करताना त्यामध्ये थोडेसे सुके खोबरे घाला, चटणी छान चविष्ट होते. टिप नंबर नऊ, टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना टोमॅटो केचप ही वापरू शकता. टिप नंबर दहा, पावसाळ्यात साठवणीचे पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी उन्हाळ्यात एक कडक उन्हात गरम करावेत. उदाहरणार्थ पापड, कुरडया, सांडगे वगैरे. टिप नंबर अकरा, कोशिंबीर बनवल्यानंतर लगेचच त्यामध्ये मीठ घालू नये. खाण्याचे वेळी मीठ घालावे म्हणजे कोशिंबिरीला पाणी जास्त सुटत नाही. टिप नंबर बारा, शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी कच्च्या कोबीची पाने सॅलडच्या स्वरूपात खायला सुरुवात करा. टिप नंबर तेरा, रात्री जेवणानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून सकाळी उपाशी पोटी हे पाणी प्यावे. टिप नंबर चौदा, जर तुम्हाला दिवसभराचा चहा पिण्याची तलब होत असल्यास ग्रीन टी, लेमन टी यासारखे हर्बल टी घ्याव्यात. यांनी आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते, तसेच पचन देखील सुधारते. टिप नंबर पंधरा, डब्यासाठी बनवलेल्या चपात्या काही वेळाने कडक होतात, त्यामुळे खायला कंटाळा येतो. म्हणून चपात्याचे कणिक भिजवल्या भिजवताना अर्धे पाणी अर्धे दूध घालावे. त्यानंतर बनवण्यास बनवलेल्या चपात्या बराच वेळ मऊ राहतात. टिप नंबर सोळा, चवदार उपमा बनवण्यासाठी रवा भाजताना थोडेसे जिरे घालून भाजावा, उपमा चविष्ट लागतो.
टिप टिप नंबर सतरा, पनीरची भाजी स्वादिष्ट आणि घट्ट व्हावी यासाठी मसाला वाटताना थोडेसे तीळ भिजवून घाला, आणखी भाजी चविष्ट होते. टिप नंबर अठरा, स्वयंपाक करताना एखादं पातेलं गरम पाणी बाजूला ठेवा, म्हणजे भाजी, पुलाव, ग्रेव्ही व खिचडी बनवताना ते पाणी वापरू शकता. त्यामुळे भाजी लवकर शिजते आणि तुमचं जेवण बनवण्यासाठी लागणारा अधिकचा वेळ वाचतो. टिप नंबर एकोणीस, शेवभाजी बनवताना त्यात थोडासा मॅगी मसाला टाकल्यास भाजीची चव अप्रतिम होते. टिप नंबर वीस, अप्पे अप्पे पत्राला चिकटू नये यासाठी पिठात अंडे घाला, अप्पे छान टम फुगून येतील. टिप नंबर एकवीस, शेवग्याच्या शेंगा भिजव शिजवताना फुटतात, अशा वेळी शिजायला घालताना त्यात थोडासा गूळही घाला, याने शेंगा फुटत नाहीत व भाजीलाही चव छान येते. टिप नंबर बावीस, पुरणपोळी छान क्रिस्पी व्हावी आणि चिवट देखील होऊ नये यासाठी पुरणपोळी बनवताना पुरणपोळी लाटताना खाली गव्हाच्या पिठात गव्हाच्या पिठाचे पीठ वापरावे. टिप नंबर तेवीस, लहान बाळांना पोटदुखी आणि गॅसचा त्रास होत असेल तर हिंग तोंडावाटे न घेता चिमटभर हिंग पाण्यात मिसळून पोटावर चोळल्याने लवकर आराम पडू शकतो. टिप नंबर चोवीस, मार्केटसारखे कुरकुरीत ब्रेड क्रम्स बनवण्यासाठी ब्रेड आधी मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये घालून कडक करून मग ब्रेड क्रम्स बनवा. टिप नंबर पंचवीस, कोथिंबीर विकत आणल्यावर लगेच तिची मुळे कापून टाका, कारण कोथिंबीर ताजी दिसावी त्यासाठी पाणी मारले जाते, त्यामुळे ती मुळातून सडते. जर मुळे असेच ठेवले तर पूर्ण कोथिंबीर खराब होते. टिप नंबर सव्वीस, काचेची भांडी अगदी पहिल्यासारखी स्वच्छ आणि आकर्षक दिसावी यासाठी पाण्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करा आणि लिंबाच्या सालीने काचेची भांडी हलक्या हाताने घासून घ्या. ह्या हा उपाय केल केल्याने भांड्याचा जुनाटपणा देखील निघून जाईल. टिप नंबर सत्तावीस, चपात्याची कणिक गट्टा किंवा पातळ असेल तर चपाती कडक बनतात, त्यामुळे चपात्याची कणिक नेहमी सैलसर मळावी, त्यामुळे चपात्या मऊ होतात. टिप नंबर अठ्ठावीस, कोणतीही भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीसाठी लागणारा मसाला हा शक्यतो कमी पाण्यात बारीक करावा, त्यामुळे मसाल्याची चव भाजीमध्ये मुरते, भाजी चविष्ट बनते. टिप नंबर एकोणतीस, मातीची भांडी खराब होऊ नये यासाठी त्यांना साफ करताना राख, नारळाची शेंडी वापरा, त्यामुळे भांड्याची माती निघत नाही. टिप नंबर तीस, कांदे आणि बटाट्यांना कोंब फुटू नये म्हणून वर्तमानपत्राच्या कागदी पिशव्या तयार करून त्यात कांदे बटाटे ठेवावे. तसेच सुती कपड्यातही तुम्ही कांदे ठेवू शकता. कांदे व बटाटे कधीही एकत्र ठेवू नयेत. टिप नंबर एकतीस, केळी काळी पडून खराब होऊ नयेत म्हणून एका ओल्या कपड्यात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा, केळी आठवडाभर टिकतात. टिप नंबर बत्तीस, कडधान्यामध्ये तेजपत्ता टाकून ठेवावा, म्हणजे कडधान्यामध्ये भुंगे होणार नाहीत. टिप नंबर तेहतीस, भरीतसाठी वांगी भाजताना नेहमी मोठ्या आचेवर भाजावेत. कमी आचेवर भाजली असतील तर चिवट आणि टणक होतात व त्यामुळे भाजी चवदार होत नाही. टीप नंबर चौतीस, दोडक्याची भाजी बनवल्यानंतर काढलेल्या दोडक्याच्या शिरा फेकून न देता त्याची सुकी चटणी बनवावी. ही चटणी तोंडी लावण्यासाठी मस्त लागते. टीप नंबर पस्तीस, पास्ता नेहमी कढईमध्ये बनवावा. पास्तामध्ये स्टार्च असतो, तर कुकरमध्ये पास्ता बनवला तर त्यातील स्टार्चचे प्रमाण वाढण्याची शक्यता असते, जे आपल्या शरीराला घातक ठरू शकते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.